महाराष्ट्रातील parbhani मध्ये अज्ञात व्यक्तीनं संविधानाचा अवमान केल्यानं हिंसाचार उसळला. या काळात अनेक भागांमधून जाळपोळीच्या घटना घडल्या. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 40 पेक्षा जास्त जणांना अटक केली. तर दुसरीकडे parbhani हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले somnath suryavanshi यांच्या मृत्यूनं राज्यात खळबळ उडाली. यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी अमानुष मारहाण केल्यामुळे somnath suryavanshi यांचा मृत्यू झाला असा आरोप होता. मात्र somnath suryavanshi यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला असावा असा पोलिसांचा दावा होता. आता यात नक्की सत्य काय, पोस्टमॉर्टम रिपोर्ट नक्की काय सांगतो आणि parbhani प्रकरणाची सगळी स्टोरी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करते. parbhani मधल्या या हिंसाचाराची सुरुवात झाली ती संविधान विटंबनेच्या घटनेपासून. parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाच्या प्रतिकृती काचेच्या पेटीत तयार करण्यात आलेली आहे. या प्रतिकृतीची काच सोमवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास फोडली गेली. हा प्रकार लक्षात येताच संतप्त जमावानं या व्यक्तीला बेदम मारहाण केली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत या व्यक्तीच्या जमावाच्या तावडीतून सुटका करत त्याला रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी सदर व्यक्तीचं नाव सोपान दत्ताराव पवार असून तो मनोरुग्ण असल्याचं सांगितलं. दरम्यान या घटनेचे तीव्र पडसाद parbhani शहरात उमटले. बाजारपेठेत दुकानांवर दगडफेक करत रस्त्यावरील वाहनांची नासधूस शेकडोच्या जमावाकडून करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय तसंच रेल्वे स्टेशन परिसरात रस्ता रोकोही करण्यात आलं होतं आणि या घटनेच्या निषेधार्थ parbhaniसह गंगाखेडमध्ये बंदची हाक देण्यात आली होती. हळूहळू जमाव शहरात दगडफेक करत फिरत होता. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या स्टेशन रोड, गुजरी बाजार, अष्टभुजा देवी चौक, गांधी पार्क, शिवाजी चौक या भागांसह जिंतूर रोड, वसमत रोड या भागातील वाहनांना टार्गेट करत त्यांची तोडफोड करण्यात आली. रस्त्यावर उभी असणारी अनेक वाहनं पेटवून देण्यात आली. काही भागात पोलिसांवरही दगडफेकीच्या घटना घडल्या. स्टेशन रोडवरील विसावा चौक येथील एक दुकान पेटवून देण्यात आलं. दुकानावरील पाट्या फोडण्यात आल्या. यामुळे शहरातील वातावरण अशांत बनलेलं आणि अनेक तरुणांना या प्रकरणात अटक करण्यात आली. parbhaniच्या हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी अनेकांना अटक केली. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तरुणांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर आता parbhaniतील वातावरण पुन्हा तापलं. हिंसाचार प्रकरणी parbhani जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करत काही तरुणांना अटक केली होती. अटक केलेल्या तरुणांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयानं त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि या तरुणांमध्ये somnath suryavanshi हा तरुण सुद्धा होता. समोर आलेल्या माहितीनुसार somnath suryavanshi हा LLB च्या तिसऱ्या वर्गात शिक्षण घेत होता. parbhaniतील एका महाविद्यालयात कायद्याचं शिक्षण घेत होता. मात्र तो पुण्याचा रहिवासी असल्याची माहिती समोर आली. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असं त्याचं पूर्ण नाव. आधार कार्डवर दिलेल्या पत्त्यानुसार तो पुण्यातील भोसरी या भागात राहायला होता.
परीक्षा देण्यासाठी तो परभणीत आला होता. मात्र पोलीस कोठडीत त्याला जीव गमवावा लागला. याच सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या कोठडीत मृत्यू झाला आणि परभणीमधलं वातावरण अजूनच चिघळलं. पोलिसांच्या दाव्यानुसार somnath suryavanshi या युवकाचा मृत्यू छातीत कळ येत असल्यानं रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. मात्र पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला असा आरोप होतोय. न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली somnath suryavanshi याच्या मृतदेहाचं शवविच्छेदन केलं गेलं. घाटी रुग्णालयात somnath suryavanshi याचं शवविच्छेदन करण्यात आलं. त्याचा अहवाल 2 ते 3 तासात समोर आला. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी तो अहवाल सोशल माध्यमावर पोस्ट केला. हा शवविच्छेदन अहवाल आता समाज माध्यमांवर चांगलाच फिरवला जातोय. त्यानुसार पोलिसांच्या ताब्यात असताना तरुणाला नेमकं काय झालं असे अनेक प्रश्न विचारले जात होते. प्रकाश आंबेडकर यांनी पोलिसांच्या कारवाईबाबतच संशय व्यक्त केला. त्यावर छत्रपती संभाजीनगर मधल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलं. त्यावेळी आंबेडकरी संघटनांनी मोठी गर्दी तिथं केली. somnath suryavanshi यांच्या कुटुंबियांचा आक्रोश सर्वांचाच मन हेलवणारा होता. संविधानाचा अवमान करणाऱ्या गुन्हेगाराला पोलीस संरक्षण आणि ज्यांची काही चूक नाही अशा युवकाला मारहाण हा कुठला न्याय, असा जाब सोमनाथच्या आईनं विचारला. सोमनाथचा मृतदेह परभणीकडे जात असताना रस्त्यात अनेक कार्यकर्त्यांनी अँब्युलन्स अडवत त्याचं अंत्यदर्शन केलं. somnath suryavanshi याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या मध्ये नक्की काय निदर्शनास आलं हे सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. परभणीच्या दगडफेकीनंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर ज्या पद्धतीनं अमानुष लाठीचार्ज केला ते अत्यंत गैर आहे. आंदोलनकर्त्यावर अमानुषपणे लाठीचार्ज करणारे पोलीसच होते की पोलिसांच्या रूपात दुसरं कोण होतं याची सविस्तर चौकशी करणं आवश्यक आहे. फॉरेन्सिक पोस्टमॉर्टमची मागणी शासनाला मीच केली होती. आता त्यामध्ये मयताचा मृत्यू हा मारहाणीमुळे झाला असं त्यांनी सांगितलं. कॉज ऑफ डेथ ही या फोरेन्सिक रिपोर्टमध्ये आले असून ही या कॉज ऑफ डेथ इस्टॅब्लिश झाली आहे असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केलं. दरम्यान प्रबुद्ध भारत मीडिया हाऊस अधिकृत ट्विटर हँडलवर देखील त्याबाबत माहिती देण्यात आली आहे. somnath suryavanshi यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला. शवविच्छेदन अहवालात मृत्यूचं कारण हे उघड झालंय. त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. त्यांच्या संपूर्ण शरीरावर मारहाणीच्या खुणा स्पष्टपणे दिसत असल्याचं या अहवालात म्हटलं गेलं. सोमनाथच्या मृत्यूच्या घटनेच्या विरोधात राज्यभरात विशेषतः मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. आंबेडकरी संघटनांनी एकत्र येत महाराष्ट्र बंदची हाक दिली. somnath suryavanshi याचं पार्थिव परभणीकडे रवाना झालं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात कार्यकर्त्यांनी बाजारपेठ बंद करण्याचा प्रयत्न केला. क्रांती चौक भागात सरकार विरोधी घोषणाबाजी करण्यात आली. संबंधित पोलिसांवर कारवाई करावी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं घटनेची जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध केला.
काही वेळेसाठी रस्ता जाम करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलकांना शांत केलं. या प्रकरणाची कठोर चौकशी होणं आवश्यक आहे. गुन्हे शाखेच्या वतीनं या प्रकरणाची तपासणी करावी. मारहाण करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करावं. somnath suryavanshi याच्या कुटुंबियांना 25 लाख रुपये मिळावेत, त्यासाठी रिपाईचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटेल. जे गुन्हे दाखल केले आहेत ते मागे घ्यावेत अशी मागणी आहे. निष्पाप लोकांना यामध्ये गुंतवू नये ही आमची मागणी आहे. फुटेजमध्ये ज्यांचे फोटो दिसत नाही त्यांच्यावर कारवाई करू नये अशी मागणी रामदास आठवले यांनी केली. दरम्यान परभणीत हा सगळा प्रकार घडवून आणण्यात आला. इथे जे लोक निवडून आले त्यांनी parbhani अशांत केली. या घटनेला मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा पार्श्वभूमी होती. या प्रकरणात PI Sharad Mare, PSI Turnar आणि LCB चे गोरबान असे 3 अधिकारी दोषी आहेत असा गंभीर आरोप अंधारे यांनी केला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.